नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती खूप मनाचं स्वागत आहे. कसं आहे सगळे? आज सकाळी सकाळीच नऊ साडेनऊ वाजता माझा दुसरा ड्रेस आला, लवकर आला आज तरी पण ना.
हम्म.
काल एवढ्या लवकर आला असता तर तरी पण नसतं धरला काही.
तर काय काय झालं असतं?
नंतर थोडासा फिट्ट होता, म्हणजे हा ड्रेस देऊन गेला आणि तो ड्रेस घेऊन गेला. एक्सचेंज करायला दिला आहे, कारण तरी साईज छोटी आले. आता बघू. आता कपडा इकडं मस्त होता पण त्याचा ना छान होता कपडा वगैरे छान होता, मस्त होता.
जानू बोलली छान आहे.
कलर पण खूप सुंदर होता. काय बोलली?
जानूकडे तसा ग्रीन आहे.
कलर पण छान होता, मस्त. आता हा खोलून बघू कसा आलाय तो. पण हे नाही फाटलं पाहिजे ना.
रेड लेगिंग्स वर जाईल.
रेड लेगिन्स पण आणि क्रीम कलरची लेगिन्स वरती पण छान दिसेल. तसंच होतं ना तिकडे त्याच्यावरती पण. कपडा तर छान आहे, मस्तच आहे कपडा. होणं मला होईल का
घालून बघ.
बघायला लागेल, नाही वाटत आहे. एवढा खाली कट आहे, याचा कट घेऊ शकतो आपण वरती आहे ना.
तेच ना.
तर त्याला कशी डिझाईन होती, कट खाली याचा असं वाटतंय मला.
हम्म. घालून बघ जा.
इथे पाहिजे होता निदान कट तरी. बघू ट्राय करून. ट्राय करून बघितला आहे, ड्रेस छान आहे, पण काय प्रॉब्लेम झाला माहिती आहे, कट थोडा खूप खाली आला आहे. कपडा छान आहे, मस्त आहे. मी याला काय एक्सचेंज करणार नाही आहे. मेन म्हणजे कपडा छान आला आहे, त्याच्यामुळे हा एक्सचेंज नाही करणार आहे. फक्त मी आता कट खाली तो वरती घेते. हां, कट खाली येतो तो वरती घेतला का बरोबर होईल.
माझा व्हाईट टी शर्ट धुतला.
नाही, मी धुवायला कपडे कुठे आता धुतलेत. आता मग लाईट गेली, मशीन लावता चान्स कुठे. मस्त आलाय ड्रेस. नको ना हे करू एक्सचेंज. चलो बघू कसा आता होतो तो. पण दीदी चालली आहे, तू ये बाहेर.
अबो.
सुटी ये ये. तुझी नाही आंघोळ करत आहे, तुझी नाही, तुझी नाही. बसा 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 इथे बसा.
तुझी नाही.
अगं काय आंघोळ करायची हौस आली आज.
नाही नाही, जा
आंघोळ नाही करते. हा बसा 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 बसा. काय घाबरायचं एवढं एवढं काय घाबरायचं आंघोळीला? हा झोपा झोपा. लाईट गेले, कधी गेले? सकाळी साडेदहा वाजता लाईट गेले, साडेदहा पावणे अकरा जी लाईट गेले ते अजूनपर्यंत त्याचा पत्ता नाही. आता वाजलेत अडीच वाजलेत आणि एवढं का हा गरमी होतं, एवढं गरम होतं का बोलून फायदा नाही. खूप. हे गेलेत भडवायला, त्याच्या मित्राचे वडील वारले. आत्ताच फोन आला मगाशी, तर ते गेले भडवायला, दीदी गेले खाली, कारण घरात बोलते बसवत नाही, गरम होतं आणि खरंच गरम होतं आहे. मी भाजी ठेवली म्हणून मी इथे बसले, नाही तर मी पण खाली पळाले असते, कारण एवढ्या गरमीत मलाही बसवत नाही. कारण मगाशी मी खाली जाऊन बसलेली होती, कारण खूप गरम होते, खूप गरम होते, काहीतरीच गरम होते. असं वाटतं गार पाण्यामध्ये जाऊन बसावं, एवढं गरम होते. हवाही नाही बाहेर आणि पावसाचं वातावरण झालं. रोज संध्याकाळचं चालेल टायमिंग धरलं आहे पाऊस यायचा. काल पण आम्ही येता येता संध्याकाळी सुरू झालेला होता, पण हे आले मग स्टेशनवरती, त्याने स्टेशनवरती छत्र्या बित्र्या घेऊन आम्हाला पाऊस पडत होता म्हणून त्यानंतर मग आम्ही घरी आलो. पाऊस जर हे नसतं आले तर मग भिजत यावं लागलं असतं. आत्ता पण तो येणार आहे. खूप गरम होते, खूप लहू लाव लहू लहू लाल झालेला आहे, खूप गरम होते खूप. हे स्वीटीला पण किती गरम होत असेल. आज थोडा वेळ मी थोड्या वेळाने लगेच मी खाली जाणार आहे, कारण मला घरात बसवत नाही आहे, वाट लागते. चलो, कालची व्हिडिओ मी जी पोस्ट केली त्याच्यामध्ये सगळ्यांनी बघितलेलं. मी जे बदलापूरमधल्या दोन मुली होत्या, छोट्या छोट्या चिमुरड्या होत्या हो, दोन वर्षा चार वर्षाच्या पोरी त्या, त्यांच्यावरती त्यांच्यावरती अत्याचार, छोट्या छोट्या चिमुरड्या तो त्यांच्यावरती अत्याचार केलेला आहे. एका शाळेतला शिपाई वाटतं काय शिपाई आहे, त्यांनी वाटतं अत्याचार केलेला आहे. त्यामुळे आज एवढा बदलापूर भडकला आहे आणि भडकायलाच पाहिजे, भडकण्यासाठी गोष्टच आहे. मला जर जमलं असतं तर मी पण त्या ह्याच्यामध्ये असती, आंदोलन आंदोलनामध्ये. त्या खूप म्हणजे खूप त्यांनी सगळे जमाव वाटतं रस्त्यावर उतरलेत, कारण ही गोष्ट पुन्हा आपल्या बदलापूरमध्ये घडता कामा नये. याच्यासाठी खटो कठोर कारवाई काय असेल तर त्याला सगळ्यांसमोर फाशी देणं हीच असेल, बाकी दुसरी कोणती कठोर कारवाई नाही होणार. ह्या भीतीने ह्या सगळ्या जमावाच्या जमाव बघून सगळ्यांना असं म्हणजे असं काय झालं पुन्हा तर लोकं असं करतात, एकत्र येतात आणि नंतर त्याला सगळ्यांसमोर फाशी दिली जाते. ह्या भीतीने कोणताही माणूस, कोणताही मुलगा, कोणताही पुरुष, कोणताही व्यक्ती असे अत्याचार करण्यात करण्यासाठी पुढे येणार नाही, म्हणजे अत्याचार करणार नाहीत. याच्यासाठी हाच एक पर्याय आहे, हाच एक उपाय आहे. अख्खा बदलापूर बंद करून ठेवला, सगळ्या जाण्याचे रस्त्याचे येणे जाणे बंद करून ठेवले आणि सगळा बदलापूर रस्त्यावर उतरला आहे. हे मला खरंच मला पटलं, हे खरंच खूप पटलं मला, मला योग्य वाटतं हे केलेलं त्यांनी. कारण जो काही त्रास होणार होत झाला आहे तर त्या छोट्या मुलींना झालेला आहे, त्याला तशी शिक्षा झालीच पाहिजे, अद्दल घडलीच पाहिजे, अद्दल घडलीच पाहिजे. त्याशिवाय तो ती माणसं अशी सुधारणार नाहीत, सुधारूच शकत नाही अशी माणसं, कारण त्यां त्यांना ती सुधारण्याची वृत्तीच नाही आहे. कारण जर स्व म्हणजे त्यांच्यावर त्यांना माहिती आहे आपण पाच वर्ष जाऊ जेलमध्ये आणि पुन्हा आपण बाहेरच येणार आहे.
त्यामुळे मग सुधारण्याचं कशाला उगाच, त्यांना काही भीती नाही राहिली, कायद्याचं हे नाही राहिलं आहे. आणि मला क्रूरतेचंही अनलिमिटेड झालं, म्हणजे आपल्या सहनशक्तीच्या पलीकडे आलं आहे क्रूरतेचा परिणाम वाढत चालला आहे. महाराजांची आठवण करा आणि तुम्ही उद्या सरळ त्यांच्या मुंड्यात छाटून टाका सगळ्यांच्या. ही कृत्य कोणत्याही मुलीसोबत पुन्हा होता कामा नाही, यासाठी हा कठोर कारवाई घेत कठोर काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे, घेतलाच पाहिजे, घेतलाच पाहिजे. त्याशिवाय ही माणसांच्यामध्ये काही सुधारणा होऊ शकत नाहीत. मी आत्ताच न्यूज बघत होती, त्याच्यामध्ये मी बघत ब बदलापूरचं दाखवत होते ना, त्याच्यामध्ये अरे वा मस्त भारी काम केलं. आणि त्याला आत्ता सगळ्यांसमोर फाशी द्या तर सगळेजण आम्ही घरी जातो, नाही तर नसेल ना जमत तर तुम्ही आमच्याकडे आणून द्या, आम्ही काय करायचं ते करतो. हे सगळ्यांचं सगळ्या जमावाचं निर्णय. मला पण बोलते, मला असं वाटतं खूप योग्य केलं, छान मस्त, असंच झालं पाहिजे, असंच झालं पाहिजे, असंच झालं पाहिजे, पुन्हा असं होता कामा नये. हा सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला पाहिजे केला पाहिजे. कारण सरकार तर आता काही करत नाही की करत नाहीचं करते नाही करते माहिती नाही, पण त्याच्या आधी आपणच काहीतरी ठोस कारवाई, आपण ठोस काहीतरी केला पाहिजे, भूमिका केली पाहिजे. कल करे सो आज, आज करे सो अब. त्या ती प्रसंग होऊन सात दिवस झाले वाटतं, प्रसंग होऊन सात दिवस झाले. हां, खूप छान निर्णय घेतला आणि मस्त. ह्याच्यावरून तरी काहीतरी सरकारला, सरकार जागा होईल आणि सरकार काहीतरी निर्णय घेईल. अशा अशा व्यक्तीने असं असं काही केलं तर मग असं असं त्याला डायरेक्ट फाशी, नाही तर मग शिरच्छेद. महाराज जसे करायचे ना का मुंडीत छाटून टाकायचे, एकदम सोपा पर्याय. हे तर मग डायरेक्ट फाशी द्या, काहीतरी कठोर भूमिका घ्या, त्याशिवाय पर्याय नाही या लोकांना. पावसाने खूप काळोख घातलं आहे, खूप आता खूप जोरात पाऊस येणार आहे, खूप जोरात पाऊस येणार. दाखवते बघ कसं काळोख केलं आहे. मोबाईलमध्ये एवढं दिसत नाही आहे पण खूप काळोख केलं आहे, खूप अनलिमिटेड. ढगं तर दिसतच नाहीत, वाईट वाईट सगळी काळी पडलेत. त्या साईडला ते ढग आहेत ना, या साईडला तिथे पूर्ण काळी पडलेत. खूप जोरात पाऊस येणार आहे. माझ्या श्वेतीचे जेवण झालं, श्वेतीचं पण जेवण झालं. काही त्या जमावातल्या काही बायका आहेत ना, त्याही बोलत्या बोलतात आहेत का आमच्या मुलींना बाहेर पडायची भीती झाली, आम्हाला पडण्या बाहेर पडण्याची भीती आहे. एक नंबर, एक नंबर. आणि खरंच आहे, सगळ्यांच्या मुलींना पडायची बाहेर पडायची भीती झाली आहे आणि बायकांना पण भीती पडायची, बाहेर पडायची भीती झाली आणि माणसं बा छोट्या मुलांना शाळेत जायची भीती झाली आहे, कॉलेजमध्ये जायची भीती झाली आहे. आता शिक्षणासाठी मुलांना तर बाहेर, मुलींना तर बाहेर पडा पडून जावंच लागेल ना, पडण्यासाठी बाहेर पडायलाच लागेल. किती म्हणजे मुलींना काय घरात बसून ठेवायचं का आता? आला पाऊस आला, त्यासाठी काहीतरी कठोर कारवाई केलीच पाहिजे. गडगडाचा आवाज येतोय, कठोर कारवाई केलीच पाहिजे, त्याशिवाय ही माणसं नाही सुधारणार. नाहीतर डायरेक्ट शूट, काय होतं त्याला, हो काहीतरी बोलतात ना पोलिसांच्या भाषेमध्ये, तिकडच्या डायरेक्ट तिकडेच शूट करायचे डायरेक्ट. तसं करा, बेस्ट पर्याय, बेस्ट, एकदम बेस्ट पर्याय हाच.
मी ना सकाळी ना एक रेसिपी बघितले, म्हणजे काजू कतली म्हणाल, काजूची बर्फी म्हणाल, काजूची मिठाई बोलाल, काही बोलू शकता, पण ती रेसिपी मी बघितली तर म्हणजे आज ट्राय करून बघूया. ट्राय तो करू आणि सोपी आहे, साधी आहे, तर मी तुमच्याशी शेअर करते, बघू कशी होते काय ती. फर्स्ट टाईम ट्राय करते, बघूया आपण, एक्सपेरिमेंट करायला पाहिजे ना का ते. आता दाखवते तुम्हाला काय काय आहे. सोपे साधे सामान आहे, काही मोठे मोठे असे नाही आहेत. दाखवते. दहा ते बारा काजू, चणा डाळ, ही माहिती ना आपली पंढरपुरी डाळ, चिवड्याची डाळ तुम्ही काही म्हणाल, साखर आणि मिल्क पावडर, हे सगळे अर्धा अर्धा कप घ्यायचं आहे. दहा ते बारा काजू आणि वेलची पावडर किंवा वेलची. आता पहिल्यांदा ह्याच्यात काजू, साखर वाटून घ्यायचे, बारीक पेस्ट करून घ्यायचे, मग चणा डाळचे पण पेस्ट करायचे. दाखवते. छान बारीक अशी पावडर केलेली आहे, ओके झालेली आहे. थोडी अजून करते आणि नंतर मग चणा डाळ पण आहे, जी आहे पंढरपुरी डाळ, ती पण बारीक पेस्ट करून घेणार आहे. पावडर म्हणजे पेस्ट नाही, पावडर. तर ह्या डाळीची पण पेस्ट करूया बारीक. बघू आता कसं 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 होतं ते. तर हे डाळचं पीठ आणि त्याच्यामध्ये मिक्स मिल्क पावडर टाकायची, ती पण अर्धा कप, थोडीशी वेलची पावडर. छान मिक्स करायचं. आता हे दोन तीन चम्मच तूप टाकायचं आणि दूध, थोडंसं दूध टाकू, म्हणजे दोन तीन टेबलस्पूनच दूध, जास्त टाकायचं नाही आहे कारण ऑलरेडी मिल्क पावडर पण आहे. थोडंसं तूप टाकून घेते. तूप नाही तर तुम्ही डालडा टाकला तरी पण चालेल. थोडंसं तूप टाकलेलं आहे मी. मिक्स करायचं. आता ह्याच्यामध्ये आपण दूध टाकून पीठ मळून घ्यायचं, छान घट्टसर गोळा करायचा. गोळा करा तयार झाला का मी तुम्हाला दाखवते. छान मस्तपैकी असा घट्टसर गोळा केला आहे. तुम्ही याचे लाडू करू शकता, याची रोल करू शकता, याची काजूची बर्फी करू शकता. दाखवते. मी एक गोळा घेतला आणि तो प्लास्टिकच्या कागदावरती लाटून घेतला आहे. त्याचे कट करायचे असे. तुम्ही जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर बटर पेपरचा वापर करू शकता. आता हे कट करून घेऊया. ही आपली ब मिठाई तयार आहे. मी ते रोल असतात बघा, काजूचे रोल, त्या पद्धतीने थोडेसे रोल केलेले आहेत, अर्धे लाडू केलेले आहेत, काजू कतल्या पाडलेल्या आहेत. तर दीदीला दाखवते कसं झालंय ते. दीदी ट्राय करून बघ एक लाडू घे
मोठा मोठा.
मोठा.
हा.
चांगलं लागतंय, मस्त आहे. स्वीटीला टेस्ट करायला दिला असतं स्वीटी, बरोबर का? ये आता गुड्डूकडे जाऊ. गुड्डू बघ, ट्राय कर.
काय हे?
ट्राय तर करून बघ ना, कसं झालंय ते सांग ना.
लाडू सारखं लागतंय.
कसं आहे? मस्त आहे का? परफेक्ट.
काय?
ये मिठाई आहे, तर मी ट्राय करणार. आत्ताही विचार करा, स्टेशन वापस याल नाही तर मग.
कुठे आहेस दीदी? ती काय बोलली मला दीदी ट्रेनचं की एक एट फॉर्टी नाईन का कितीची तरी ट्रेन लागली होती, ती आली बदलापूर स्टेशनवर आणि सगळं बदलापूर बदलापूरच लागल्या होत्या आणि ती आली आणि दोन मिनिटात ती सी एस टी चेंज झाली म्हणून ती लगेच उतरली.
नाही नाही,
तिकडे पोलीस होते कोण, त्यांना विचारलं तर ती ते बोलले तिला की आता माहीत नाही आम्हाला कोणती ट्रेन येईल नाही येईल. ऐका, नका जाऊ.
ऐका, वापस तुम्हाला हे करायला लागेल,
हो, काही नाही करायला लागत.
स्टेशन वापस यावं लागेल.
अरे बघू ना नंतर.
येऊ का सोडायला? जाल?
वाजले किती? नऊ एकवीस.
बाबुल की.